आपण पाहत आहात Maharashtra pratiksha news, आपल्याच प्रतीक्षेत. उदगीरात पंचशील ध्वज दिन साजरा. दिनांक 8 जानेवारी रोजी उदगीरात पंचशील ध्वज दिन साजरा. बौद्ध धर्म हा जगातील सर्वात मोठा धर्म असून या धर्माचे प्रतीक म्हणून पंचशील ध्वज मानले जाते. या दिनानिमित्त उदगीर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देऊन त्रिशरण पंचशील सामूहिक बोलून पंचशील ध्वज गटविकास अधिकारी माननीय प्रवीणजी सुरडकर यांच्या हस्ते फडकविण्यात आला. तर प्रस्तावना व धार्मिक विधी कार्यक्रमाची रूपरेषा सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब सूर्यवंशी यांच्या माध्यमातून व संकल्पनेतून पार पडला. यावेळी ग्रामीण पोलीस निरीक्षक पुजारी साहेब, मारुती तलवाडकर, सुनील मादळे, आमले मॅडम, शाहूराज किवंडे, पप्पू गायकवाड, सुनील मोरे, यशोदीप सूर्यवंशी, धर्मा गायकवाड, तानाजी सोमाशे, सोनू, सुभाष, राजेश, धरमदास, हरीश, मनीष, राहुल कुमार सिंह, सुनील गोडबोले, मांगीलाल, उमाकांत कांबळे, चंद्रकांत कांबळे, दत्ता कांबळे उपस्थित होते.
आज उदगीर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये पंचशील ध्वज दिन साजरा होत आहे. हा पंचशील ध्वज दिन 145वा ध्वज दिन आदरणीय उदगीर शहरातले पंचायत समितीचे BDO साहेबांच्या हस्ते आज पंचशील ध्वज दिन साजरा होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमाचे पुष्पानं दीपानं पूजन झालेले आहेत. मी सरांना विनंती करतो की त्यांनी पंचशील ध्वजारोहण करावं सर. संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचशील ध्वजाचा, बौद्ध धम्माचा, समता सैनिक दलाचा, बौद्ध भिक्खू संघाचा, निळ्या ध्वजाचा.